तर मित्रांनो गुड मॉर्निंग. आणि आम्ही आलोय जिंतीला आणि इकडं सगळी बसले. तर इकडं मामा, दीपक सर, त्यांचे मित्र आणि इकडं कृष्णा खेळतोय. आणि इकडं मम्मी करते मास मास करते. म्हणजे झालं तर सगळ्यांची ताट बिट वाढलं तर सगळ्यांना आता जेवाय द्यायचंय. कधी केलं मास?
तर बघा आज आहे ना दिवसभर यांची ना शूटिंग चालू आहे सकाळपासून. काय तात्याने जेवण म्हणजे शूटिंग मधल्या कोणीच जेवण केलेलं नाही बघा. आज सगळ्यांसाठी आहे ना आता मासा आणले तर दाजींनी पाच किलो मासा आणले, तितकं मस्त मस्त असं. आणि आज पुन्हा अजून एकदा सगळं घर एकदम गच्च भरलेलं आहे बघा. सगळा कालवा आहे, तुम्हाला ऐकायला येतच असं किती कालवा चाललाय बाहेर की. आणि बघा स्वीटीने लाईट लावली बरं का. इथं ना मी मासं फ्राय करायला घेतले तर इथं दाखव पिले याच्यात भाजलेत ना,
हा
भाजलेत का? पांडू मामाला ही ना मासं आवडतात बघा असं फ्राय केलेलं.
हा.
आणि इथं बघा ही फ्राय केलं तर असं मस्त असं. आणि इथं हे ना मुंडकी तळायला टाकलेत बरं का, कारण आहे लवकर भाजायची शिजायची नाही, त्याच्यामुळे त्यांना पाठीमागे ठेवलं. आणि इकडे बघा अशी ताटं केलेत, ही तव्यात फ्राय केलं, ही रशी केली आणि सगळ्यांना जेवणासाठी आता ताट केले.
इकडं सगळ्यांची ताट बनवून झाल्यात.
तर आता संध्याकाळचे किती वाजले?
आता वाजलेत आठ वाजले की.
आठ वाजले?
हो.
आयुष्य साडेसात वाजले की हो.
नाही नाही, साडे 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 हा, साडेसात वाजले.
सात एकतीस.
पण आज कसा टाइम कसा दिवस गेला ना तीच कळलं नाही, नाही तर रोज दिवस पण जात नव्हता, काय करमत पण नव्हतं. आज पूर्ण दिवस आहे ना शूटिंग चालू आहे आणि इतकं मस्त वाटलं, इतका एन्जॉय आला ना.
हा, की आता काय थांब की त्याला टाकू दे की त्याला
पण आता हे उद्या जाते आणि परत अजून मग आम्हीच राहतोय, काय करमायचं नाही.
नाही, थांबा टाइम.
तर असू द्या चला, हे तेल तापलेलं आहे, मला ना याच्यात फ्राय करायची आहे बघा. मी कसं याच्यात आहे ना ही पावडर हे सगळं मसाले हे मिक्स केले आणि हे आता ना मी फ्राय करते बघा.
तो देते की असं चालू करते. तुम्ही पण बसा.
पूजा आणि स्वीटी वाढते यांना जेवण बाहेर सगळे.
काय करते मेहुणा मेहुणा आता काय करते,
आयो
चला
चला चला
मेह मेहुणा मेहुण्यासाठी करावं लागतंय.
चला,
मेवण्यासाठी बाई. बर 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 करा करा करा.
मेवण्यासाठी करावं लागतंय.
तो मासच करायला सुरुवात कधी केली मला तर माहित पण नाही.
माहिती नाही होय. अरे संपलं की आता हो.
हा
फ्राय ही ना मासं गरम गरम खायला चांगलं लागतात ना, त्याच्यामुळे ह्यांना पाठीमागे ठेवलं होतं.
हा
म्हणलं हे सगळं झाल्यावर खायच्या टायमाला ह्यांना तळता येते. मग आता सगळे खायला बसलेत ना, त्याच्यामुळे मी ना हे तळायला घेतलेत.
हा.
आता सगळे बाहेर बसले होते, तर बाहेर जेवायला वाढायचं काम चालू आहे.
सगळे बाहेर बसले जेवायला आता.
कृष्णा मध्ये मध्ये करतोय, पिवड्या झोपली आहे बघा. आणि इकडं दाजी ताट वाढू लागते, जरा बाहेर कुणाला वाढते
आता काय करता, आता काय करावं लागतंय ना.
<laughs>
बरोबर.
इकडे बसले सगळे.
भांडणं लावून द्यायचेत काय मामांची माझ्या?
बर बर ठीक आहे.
अहो आता काय सांगू माहिती का,
अहो मामा ती केलंय की मम्मी तुमच्यासाठी तसलं
तसलं केलंय
कडक ते सागरला सागरला.
सुक सुक कडक.
आपल्याला.
इकडे सगळे बसल्या जेवायला आणि मामांना केलेला अजून नेलंच नाही बाहेर.
चाकू चाकू चाकूनी काप, दुसरा चाकू मामीला दिलता मगाशी, कुठे काय माहिती.
रस्सा राहिलाय.
आणि ना आज शूटिंग साठी बघा माझं सासर म्हणजे दाजींचं वडील पण आलत, एक रोल होता म्हाताऱ्याचा, त्याच्यामुळे त्यांना बोलवलं होतं. तर मगाशी दाजी सोडून आले गावात, नको म्हणले मी जातो, त्याच्यामुळं गेले, कारण त्यांच्या गळ्यात माळ आहे, त्यांना वशात काय जमत नाही. तर नाना गेलेत गावात आणि आमचं चालले बघा आता मासं स्वीट लागली कांदा कापायला. बाहेर सगळेजण बसले जेवायला. ह्याच काय मध्ये मध्ये चालले. तू मासा खाल्ला ना कृष्णा? ती मासा खाऊन गेलाय, मध्ये मध्ये करतोय बघा.
आम्हाला तर मासं कधी बनवतात तेच माहित नाही झालं, कारण आम्ही बसलो होतो बाहेर रील बनवत.
रील्स बनवत बसलेला तुम्ही पण. मी माझी तयारी कधीपासून लागलेली माहितीये. हो, इतक्या मोठ्या चपात्या केल्या वाढायला नेलं, ही फ्राय केली, रशी केली, मसाला केला, सगळं उरकून घेतलं.
चालेल गप्पी.
तू काय मुंडकं आलं खाली, तव्यातनं बाहेर यायला लागले मुंडकं बाई यार, शिजत आहे तरी
उडी मारते काय अजून.
बघ की.
आम्ही बसलो रील बनवत, ती मला कळालंच नाही.
सगळी रील्स बनवत होती, मी एकटीच इथं बसली स्वयंपाक करत.
हा
स्वीटीने चपात्या भाजू लागितल्या ना आता सगळ्या.
ओ ताई, मीठ कमी करा.
हा हा.
कशाला कशाला केला का?
हा, त्याला
आता मीठ कमी होत असतं का?
त्यांनी सांगितलंय.
मीठ जास्त झालंय तरी आताच मी म्हणत होती मीठ कमी झालं ना तर टाकून खाता येतंय, पण जास्त झालंय आता काढू कसं याच्यातलं मीठ मी कसं काढू?
हा.
होय कसं कमी करू?
हम्म? त्यांना म्हणलं की कमी होत नाही चपात्याला आणि त्याला सेमच आहे.
होय अगं चपात्या आहेत नाही का? कोरडं खा म्हणा, चपाती जर खाऊ नको.
कोरडं. ही कसं द्यायचं ताई?
तुमचा लावा चार्जिंगला, चार्जिंग नाही त्यात.
हा तीच पातळ भाजी दे ना, पातळ भाजी तर इतकं मोठं मुंडकं आहे ना पिल्या. हो पप्पांनी लय मोठं मोठं मासं आणलं होतं. हो की मुंडकं हो बघितलं का?
अं,
हो कसलं मोठं मुंडकं या.
स्वीटी प्लेट आहे.
मग
विषय काय होतो माहितीये का मला ना, ही मोठ्या माशांपेक्षा ना बारकं मासं लय आवडतं, चवदार लागतं ते. मोठं मासं नाही खाऊ वाटत मला, तर नाही आवडत.
काय बस का एवढं
दाजींनी हातगावला जाऊन मासं घेऊन आलेत, नदीला जाऊन ताजं ताजं मासं आणलं. ए खाली का उठती
खाली का हो आता?
दिसना आणि कॅमेरा डोळ्या मारतात, खाली ठेवतात.
खाली खाली का?
कॅमेऱ्याचं कारण सांगून खाली सांडता होई.
अगं बस ती डोळ्याला हे होतंय. ताई परत
झालं इकडं मासं पण तिथं होत्यात, तिकडे इथं कांदा पण कापून होतोय आणि मी पण बसणार आहे आता जेवायला.
तुम्हाला काय
मला ह्या माशांचा मेळ लागणार तळलेल्या, कारण इकडं पण चालू, इकडं पण चालू, इकडं पण चालू सगळं, त्याच्यामुळं काय वेळ लागणार.
हा.
भाजायची भीती पण वाटते काय झाली ही. तर आता तात्या म्हणला मीठ थोडंसं जास्त झाले वाटते, लय झाले का थोडं ग?
आहे.
काय
नाही भाकर कुठं नाही काय पाहिजे.
काय झालं
तरी म्हणलं कसं काय एवढा प्रेमाने विचार काय झालं, कॅमेरा घेऊन आलाय होय.
त्याचा ब्लॉक आहे.
हम्म. आज इथं जाऊन
सर? कस काय झालंय बरं?
हे एकच नंबर.
कोणाला काय झालं?
नाही, मास कसं झालं तर?
एक तर जेवताना बोलत नाही मी, पण मस्त झालं.
हा हा.
तेवढं मामी सांग नका मामाला की मला शात खात होता.
हे मामा
हा.
आपण मास ना तुम्ही आणलेलं.
काय र? हा तू खा मीठ.
फक्त एक भाकर तेवढं सांगू नका.
तुझ्या काय मा मुंडकांती
हो का आल्या मामी?
आणू का?
काय मला लय आवड.
रस्त्यात सुक्क मग रस एक रस्त्यातलं एक मुंडका
हो ना मामी, हो होय म्हणतात हो.
कांदा कांदा
कांदा कांदा कांदा लिंबू कांदा काय
ए अरे मीठ खाऊ नको इकडं, मीठ खात बसतोय पोरग.
हे सुक्यातलं एक मुंडका
तू खातो म्हणतो.
खात नव्हतो पण मागच्या टायमापासून खायला लागलो.
इकडे एल सी लावून ठेवली लाईटीसाठी. ह्या लाईट ह्या बालाचा जास्त उजेड नाही पडत म्हणून एल सी लावून ठेवली.
कोणाचं?
कोणाचं पण नाही माश्याचं.
बोकडा
हा?
मग ती मीठ खात बसलो होतं किसन्या किसन्या.
कोण? होय, मी काय केलंय?
हा
मुंडकं कुणाला देते इतकं मोठं?
कुणाला आता
मी काय केलं माहितीये का?
मी खायला भेटतो कशाचं माहिती का? इथं माश्याचा.
मोठं का मोठं?
इधर मोमो मला सुक्यातलं मुंडका
अयो माशाचंच आहे ना.
माशाच आहे.
गेल्या रविवारी आहे ना अजून इथं भावड्या, प्रियंका, आपली राधिका, दुर्गा, ओमडा सगळीच होती.
हम्म?
पूर्ण घर गच्च भरलं होतं. आता एवढीच आहे इथं. काय झालं?
कशाला आहे?
<laughs> मग मी काय केलं तिला माहितीये का?
हा
ती खराट झाले म्हणलं का नाही, लय घट्ट झालं, त्याच्यावर थोडंसं पाणी पण ओतलं. ती खराट आहे ना ती पण कमी होतंय आणि पातळ पण होतंय.
हा
सगळ्या ह्याला पूर्ण पण नसता मसाला, त्याच्यामुळं
हा हा
तर ध्यानात
थोडंसं पाणी ओतलं. चला असू द्या, तुम्हाला पण आवडतात का नाही मासं नक्की सांगा कमेंट करून. कोण खाणार असतं कोण नसतं, कोणाला आवडतात कोणाला नाही. पण आम्हाला तर आवडते सगळ्यांना मासं खायला, त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक वेळेस मासं करतो. तात्याला पण आवडतात, मला पण.
ताई, ती झालंय का?
हा हा मुलगी कुणा खायचं?
हा, त्यांना
हो घेऊन जा. हो मस्त पैकी झालं, हो कसलं भारी झालं.
जावा घेऊन झालं मग.
द्या ह्याच्यात.
हो.
उलताना पण द्या.
एक राहू दे मला,
राहू द्या की आता, राहू द्या की ते उलतान द्या
मला पण. तुला आवडतो का?
नाही
की.
भाज भाज ना.
नाही.
मग द्यायचं कसं? माझा हात भाजल ना.
वाव. चला तर आता हे मासं फ्राय करायचं, सगळीजण जेवण करतात.
कोणाला पाहिजे?
येरवळेस होते जेवण पण. आता साडेसात वाजले तर तर आठ वाजता जेवण होते.
आणि
तेलाची भीती वाटते.
आणि जेवण झालं की आम्ही जाणार आहे. आणि आता मी पण जेवायला जातो. झाला आपण व्हिडिओला एडिटच करू. Bye bye, good night. जातो आम्ही आता. इकडं गोल्या पण आलता खायला, पण गेला तो निघून.
तो म्हणे आहे गोल्याला.
हा त्यो मान्या. तर बाय बाय.
बाय.